CT India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मिनकी येथील शेतकरी आत्महत्याबाबत अत्यंत महत्त्वाची बातमी. बिलोली तालुक्यातील मिनकी येथील शेतकरी पिता पुत्राच्या आत्महत्येनंतर आता प्रकरण वाढले असून शेतकरी नेते संतोष गव्हाणे, सुधीर बिंदू, कैलास यसगे कावळगावकर, राजू पाटील यांनी आज आत्महत्याग्रस्त कुटुंबाची व गावकऱ्यांची भेट घेतली. या प्रसंगी शेतकरी नेते आक्रमक झाल्याचं दिसून येत असून आत्महत्याग्रस्त कुटुंबास तात्काळ 50 लाख रुपये मदत देण्यात यावे व कर्जाच्या नोटिसा पाठवणाऱ्या बँकेवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. मिनकी येथील प्रकरण आता तापू लागले असून या ठिकाणी लोकप्रतिनिधी सुद्धा भेटीगाठीसाठी येत असून शेतकरी नेते आता आंदोलनाच्या पवित्र्यात दिसत आहेत. सिटी इंडिया न्यूज साठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वळकर.
पण गाव पातळी म्हणून पण आमचं असं म्हणणं आहे की गावगाव हे हे पेटलं पाहिजे यासाठी की बाबा आत्ता या सगळ्या आता एक कुटुंब आपलं लेकरू आणि बाप गमावलं, अशा आणि किती कुटुंबांना आपण बघणार आहोत असं पुढं हे भविष्यात होऊ नये याच्यासाठी काही व्यापक मागणी आपली राहिली पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे. म्हणजे आम्ही येताना ती चर्चा करत आलो.
ठीक आहे, आपण आपल्या लेवलला चर्चा करा. तुम्ही आम्हाला
आज बिलोली तालुक्यातील मिनकी येथे ज्या बाप लेकांनी आत्महत्या केली त्या कुटुंबियांना आम्ही भेट दिलो. पैलवार या कुटुंबातील मुलगा ओमकार आणि वडील राजेंद्र पैलवार यांनी एकाच दोरखंडाने आत्महत्या केली. अत्यंत हृदय पिळवटून टाकणारी आणि महाराष्ट्राला लाजवणारी घटना आहे. फक्त आणि फक्त आपल्या मुलाला अत्यावश्यक वस्तू देऊ शकत नाही या नैराश्यपोटी या बापाने आत्महत्या केली. ही आत्महत्येचं फक्त एकमेव कारण नाही. माझ्या हातात आज महाराष्ट्र ग्रामीण बँकेची नोटीस आहे. 4 लाख रुपये कर्जाची नोटीस त्यांना वारंवार येते आहे. अत्यंत कर्जाने पिळवटून टाक कुटुंब आणि त्याचबरोबर नापिकी, शेतमालाला नसलेले भाव, हे महत्वाचे मुद्दे खऱ्या अर्थाने आता पुढे आले पाहिजेत. हे फक्त एक घटना आहे, पण अशा अनेक घटना आपल्या आजूबाजूला घडतायत. हे शेतकरी आत्महत्या करतायत, त्याचे अनेक कारण आपण या निमित्ताने शोधून काढले पाहिजेत. आणि या शासनाने कर्जमाफीची घोषणा केल्यानंतर सुद्धा या नोटिसा येत आहेत. म्हणून आमची मागणी आहे, आत्ता या कुटुंबियांना तात्काळ 50 लाखाची मदत करावी आणि त्याचबरोबर या कुटुंबासोबत अनेक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी शेतमालाचे भाव असतील आणि त्याचबरोबर असे जे काही नोटीस आहेत, कर्जमाफी केल्यानंतर सुद्धा जे नोटीस येतात, अशा बँकेवर फौजदारीचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. ही रास्त मागणी घेऊन आम्ही पुढे आलो आहोत. या घटनेवर महाराष्ट्र सरकारने आणि प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन योग्य ती मदत नाही केली तर नांदेड, देगलूर, बिलोलीसह संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही शेतकऱ्याचं आंदोलन पेटवू हा इशारा देतो.